माझी इच्छा नाही आहे, पक्षाचा आदेश दिला तर बघू. माझी इच्छा तर Maharashtra त राहण्याचीच आहे, Maharashtra च्या जनतेची सेवा करायची आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जे काम हाती घेतलं आहे ते पूर्णत्वास न्यावं. खूप काम अजून करायची बाकी आहे. लंडनमध्ये स्टॅच्यू उभा करायचा आहे, 1000 कोटीचं छत्रपती शिवाजी महाराजांचं संग्रहालय उभं करायचं आहे आणि मग अशा गोष्टी पूर्ण करायला पण शेवटी पक्ष जो आदेश देईल त्याला नाही म्हणणं हे काही कार्यकर्त्याचं लक्षण नसतं. मी एक कार्यकर्ता आहे, माझी इच्छा नाही, परंतु पक्ष जर मला आदेश देईल, पण मात्र एक मनात खंत राहील की छत्रपती शिवाजी महाराजांची जी कार्य आता मी सुरू केली त्याच्या कार्यामध्ये खंड पडण्याची भीती वाटते. वाघनख 4-5 मेला येणार आहे आणि तेव्हा मग मी नसेल तर योग्य नाही.
Thank you.